डोंगरदऱ्यातील जीवन, निसर्गाशी असलेलं आदिवासीचं अतूट नातं आणि त्यांची साधी परंतु सशक्त जीवनशैली तुकाराम धांडे यांच्या कवितेतून अनुभवायला मिळते. चला, या सुंदर कवितेचा आनंद घेऊया.
आम्ही डोंगर राजाची पोर, कळसू आईची, उघडी बोडकी बाळ परवरा माईची. घेऊ हाताव भाकर, वर भाजीला भोकर, खाऊ खडकाव बसून, देव खुशी तथे कर. खेळू टेकरी भवती, पळू वाऱ्याच्या संगती, वर पांघरू आभाळ, लोळू पृथ्वीवरती. आम्ही वाघाच्या लवणाचे, वांदार नळीचे, गावा वहाळा पल्याड, आम्ही उंबर माळीचे. बसू सूर्याच रुसून, पाहू चंद्रात हसून, बोलू आज तिंकिड्याशी, नाचू घोंगडी नेसून. डोई आभाळ पेलीत, चालू सिंहाच्या चालीत, हिंडू झाडा कड्यावरी, बोलू पक्ष्यांच्या बोलीत. आम्ही सस्याच्या वेगान जाऊ डोंगर यंगून, हात लावून गंगना येऊ चांदण्या घेऊन. डोंगर राजाचा जयघोष आम्ही सारे ठेवू, निसर्ग माते समोर नतमस्तक होऊ. आम्ही सस्याच्या वेगान जाऊ डोंगर यंगून, हात लावून गंगना येऊ चांदण्या घेऊन. डोंगर राजाचा जयघोष आम्ही सारे ठेवू, निसर्ग माते समोर नतमस्तक होऊ.
बसू सूर्याच रुसून, पाहू चंद्राक हसून, बोलू आज किंकिळ्याशी, नाचू घोंगडी नेसून. डोळी आभाळ पेलीत, चालू सिंहाच्या चालीत, हिंडू झाडा कड्यावरी, बोलू पक्ष्यांच्या बोलीत. आम्ही सस्याच्या वेगान जाऊ डोंगर यंगून, हात लावून गंगना येऊ चांदण्या घेऊन. डोंगर राजाचा जयघोष आम्ही सारे ठेवू, निसर्ग माते समोर नतमस्तक होऊ. आम्ही सस्याच्या वेगान जाऊ डोंगर यंगून, हात लावून गंगना येऊ चांदण्या घेऊन. डोंगर राजाचा जयघोष आम्ही सारे ठेवू, निसर्ग माते समोर नतमस्तक होऊ.
तुकाराम धांडे यांच्या वळीव संग्रहातील ही कविता फक्त शब्द नाही, तर निसर्गावर आणि जीवनावर असलेल्या प्रेमाची सजीव कथा आहे. आपल्यालाही यातून प्रेरणा मिळवायची आहे, निसर्गाशी जवळीक आणि साधेपणातही आनंद शोधायचा आहे.